सोलापूर विमानतळावर इलेक्ट्रिकचे काम करताना सव्वीस वर्षीय तरुणाच्या डोक्यात जेसीबीच्या बकेटमधून दगड पडल्याने तरुणाचा जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सोलापूर विमानतळावर इलेक्ट्रिकचे काम करणाऱ्या सव्वीस वर्षीय तरुणाच्या डोक्यात जेसीबीच्या बकेटमधून दगड पडला. त्यामध्ये गंभीर जखमी झालेल्या तरुणाचा मृत्यू झाला. ही घटना बुधवारी सकाळी साडेनऊच्या सुमारास विमानतळावर घडली आहे. निशांत राजू सुरवसे वय सव्वीस, राहणार सिद्धार्थनगर कुमठे असे जखमी होऊन मयत झालेल्या तरुणाचे नाव आहे. तो घरातील एकमेव कमवता होता. त्याच्या मागे पत्नी, दोन मुले, आई व भाऊ असा परिवार आहे. नेहमीप्रमाणे बुधवारी सकाळी तो कामावर आला होता. विमानतळाचा विकास व विस्तार करण्यासाठी विविध प्रकारची कामे सुरू आहेत. इलेक्ट्रिक वायरिंगचे काम करण्यासाठी खोदकाम सुरू आहे. त्याच ठिकाणी निशांत व त्याचा मित्र राम हे दोघे काम करत होते. वायर कापण्यासाठी हॅक्सॉ ब्लेड आवश्यक होते, त्यामुळे त्याचा मित्र दुसरा हॅक्सॉ ब्लेड आणण्यासाठी साईडवरील रूमकडे गेला होता. त्याच दरम्यान निशांतच्या डोक्यात जेसीबीच्या बकेटमधून दगड पडला. एका कर्मचाऱ्याने ओरडून रामला बोलावले. होटगी रोडवरील एका खासगी रुग्णालयात उपचार करण्यासाठी दाखल केले, परंतु तेथील डॉक्टरांनी त्याचा मृत्यू झाल्याचे सांगितले. याबाबत निशांत यांचा सहकारी राम पुकाळे यांनी प्रत्यक्ष काय घडले याचे कथन केले. निशांतच्या डोक्यावर दगड पडताच मोठा रक्तस्राव सुरू झाला. त्याला त्वरित रुग्णालयात दाखल केले होते, त्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. घटनेची माहिती कळताच कुमठे गावातील नातेवाईकांनी हॉस्पिटल परिसरात गर्दी केली होती. कामाचा ठेका घेतलेल्या ठेकेदारवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी नातेवाईकांनी केली, कारण कामाच्या ठिकाणी हेल्मेट, सुरक्षा जाळी किंवा इतर योग्य सुरक्षा उपाययोजना नसल्याने दुर्घटना घडल्याचा आरोप नातेवाईकांनी केला. दरम्यान एमआयडीसी पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली.